बोलत नाही. मी छान असं काहीतरी कॉम्प्लिमेंट देतो.
नमस्कार मंडळी, जय Maharashtra, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कसं काय मंडळी, मजेत ना? आणि आज चाललो आहे मी मित्रासोबत Roha ला, त्याचं काम होतं जरा, तर पार्सल द्यायचं आहे एक, तर त्यासोबत जाणार आहे. रात्री फोन आला होता आणि रात्री डिस्कशन वगैरे केलं आहे आम्ही, तर सोबत कोण नव्हतं तर मग त्यांनी फोन केला होता. मग आता आम्ही दोघं चाललो आहे. तर दोघं जण चाललो होतो, तर अजून एकाला ॲड केले, <laughs> शाळेतलेच मित्र आहेत. बोललो मग चाललो आहे तर गाडीमध्ये घेऊन जाऊ त्याला पण, तर त्यासाठीच चाललो आहे. तर चला, येत आहेत, त्यांचीच वाट बघतोय आता, कधी येत आहेत तोपर्यंत बघूया. फोन तर गेला लवकर, तर कधी येणार नाही, आता गेल्यावरती बघू गाडीत. तर मंडळी हे दोघं जण आलेत आणि गाडीमधलं आता सामान वगैरे काढतोय आम्ही, ते इथं द्यायला आलो होतो. तर रात्रीच त्यांनी गाडीमध्ये आणून ठेवलं होतं, ते फक्त इथं कंपनीत द्यायला आलतो. तर आता आलोय तर विचार चाललाय आता पालीला गणपतीला पण जाणार आहे, आज संकष्टी पण आहे असं म्हणता येते. तर आता ह्यांचं काम चालू आहे.
कॅलेंडर बघ म्हणलं.
शबाश, कमान बॉईज.
गाडी मी काय बोलत नाही. मी छान असं काहीतरी कॉम्प्लिमेंट देतो. हा चल, मस्त आहे झाडे वगैरे, डोंगर वगैरे मस्त आहे. सागर आहे ना,
हो एकदम भारी. अजून काय
काय आपल्या गावासारखा फील येतोय रे, बाकी काय नाही.
अजून?
काय झाडी, काय डोंगर, सगळं ओके मध्ये.
हा
मयूर शेठ, तुमची काय प्रतिक्रिया याच्यावर?
मयूर शेठ
मयूर शेठ, तुमची प्रतिक्रिया काय याच्यावर? हसू नका, कवळं कवळं हसू नका, असं
काहीतरी बोला.
काहीतरी बोला. एकदम असं शांत, आपल्या किचकिचच्या जीवनापासून एक लांब भाव येऊन असं शांत वाटतं ना, म्हणजे इकडं झाडाझुडपात आल्यावर तसं जरा वाटतं एकदम चिल.
आता काय प्लॅन काय नवीन?
नवीन प्लॅन तर काय आता सध्या तर आम्ही हे महाड मध्ये आहे, पुढं चिपळूण पर्यंत आहे, तिथून पुढे प्लॅन बघूया आपण.
हा
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के।
मयूर शेठची प्रतिक्रिया याच्यावरती काय सांगाल?
त्याच्यावरती तोंड उघडं करा माहिती.
अरे माझ्या राजा तू ये.
खेळ समजून, अरे माझ्या राजा तू घे नशिबाचा खेळ समजून.
कसे सिंगर आपले?
लाजवाब लाजवाब.
हा
म्युझिक.
भावाच्या आतमधला आत्मा जागा झाला आता काही.
भावाला कोणीतरी सोडून गेलंय.
जसं जसं कोकण यायला लागलं, म्हणजे जसं जसं आम्ही कोकणामध्ये शिरायला लागलो, महाड वगैरे चिपळूण वगैरे मध्ये शिरायला लागलो, तसं तसं भावाच्या आतला आत्मा जागा झालाय.
बा
हे गुरं बिरं दाखव जरा, बंगला दाखव, बंगला आपला.
बघा बघा बघा,
बोर मारायला
बोर मारताय एवढ्या जवळ.
दोन वाजेपर्यंत जेवायला जा, दोन वाजेपर्यंत जेवायला जा.
हा तर मंडळी आम्ही आता आलोय गणपतीला, पालीच्या बल्लाळेश्वर गणपती देवस्थान. तर जाऊन आता दर्शन वगैरे करणार आहे. प्लॅन नव्हता, कामावरती पण जायचंय, पण या माणसामुळे लेट झालाय, त्यांनी लेट केलाय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद कशाचा. आता कामावरती लेट जावं लागणार आहे. जाऊन आता दर्शन वगैरे करणार आहे आणि मग नंतरून जेवणच घरी जाणार आहे. हे आमचे मयूर शेठ सामाने, यांना तुम्ही चांगलंच ओळखत असाल. आपलं एक मरीन ड्राईव्हचा ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये मी इथं लिंक देतो वरती, तिकडं बघा. मयूर शेठ काय म्हणशाल?
काय नाही,
कुठं लय दिवस झाले तुम्ही भेटले नाही आम्हाला.
आम्ही इथंच आहे, तुम्हीच भेटत नाही गरीबाला.
तुम्ही कुठं गेले होते तुम्ही?
गुवाहाटीला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तिला तुझा तुमचा काय विषय शेठ?
आमचा काय विषय नाही.
हा
हे सुया बांगड्या पोट इथं आहे बघ, इथं बघू काय तरी.
तुला घ्यायचे आहे का? घ्यायच्यात काय?
नाही नाही नाही,
घालायचे आहे का बाली वगैरे काय?
बाळी बिळी नाही.
मग हे हे सौरभ शेठ यांनी ताट वगैरे घेतलंय, कारण की यांना यांना यावर्षी लग्न,
तुझा काय नवस वगैरे आहे का? नाही, अरे आम्ही नाही, सगळ्यांनी आम्ही मिळून घेतलेलं आहे. आमची आमची तिघांची प्रगती व्हावी चांगली.
तर भावाला यावर्षी लग्न करायचं, त्यामुळे भावाने नवस वगैरे करण्यासाठी ताट वगैरे घेतले.
असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाही भावांनो, लग्न वगैरे काय नाही, असं काय नाही.
असंच आहे सगळं प्लॅन आहे, जरा विचार चालू आहे. लव्ह मॅरेज
विचार चालू आहे आता इथून पोरगी पळून नाही, तयारी करायची पुरी पळून जायचं.
नाही नाही
आतुरता सागर शेठच्या लग्नाची वाटतंय का चालू?
घोडे गारे इकडे बोला.
तर डायरेक्ट घरी आलो आहे आणि कामावरती गेलो होतो. तर आणि विषय असा झाला आहे की मी व्हिडिओ काढला नव्हता. तर आता जे बॅकग्राऊंड आहे, आता मी डायरेक्ट घरात आहे, असा विषय झाला आहे तो. आणि व्हिडिओ पण मी एडिटिंगला घेतला होता आणि व्हिडिओ एंड केला नव्हता. तर विचार करत होतो व्हिडिओ तर खूप छोटा आहे, एडिट करू का नको करू, व्हिडिओ पोस्ट करू का नको. पण विचार केला की डिलीट करून करणार काय ना, तर मग बोललो जाऊ दे, त्यापेक्षा पोस्ट करून टाकूया म्हणलं, एक एन्जॉय पण करता येईल, बाकी काय विषय नाही. व्हिडिओ खूपच छोटा झाला आहे, त्यामुळं काय हरकत नाही. नेक्स्ट टाईम मी ट्राय करून एकदम असा मोठा व्हिडिओ, म्हणजे जास्त मोठा व्हिडिओ असेल, बाकी काय विषय नाही. तेच व्लॉग बोललो एंड पण करू आणि सगळं होईनच आपलं, बाकी काय विषय नाही. चला तर मग व्हिडिओ हा इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मस्ती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. Bye bye.